नमस्कार. रागिणीच्या गुंडाने दीपकने भूमीला बेशुद्ध करत थेट एका भल्या मोठ्या ड्रमामध्ये कोंडून ठेवलेलं असतं. आता ही भूमी तर बेशुद्ध असते. आता दीपक थेट रागिणीला फोन करून म्हणत असतो, मॅडम, तुम्ही सांगितल्याप्रमाणे त्या भूमी महाजनला मी बेशुद्ध करून एका ड्रमात कोंडून ठेवलं आहे. त्यावर रागिणी म्हणत असते, लक्ष ठेव तिच्यावर, कारण ती खूपच चलाक आहे, ती कधीही काही करू शकते जर ती शुद्धीवर आली तर. त्यावर तो दीपक नावाचा गुंड म्हणत असतो, मॅडम काळजी करू नका तुम्ही, असं काहीच होणार नाही, कारण पुढची 4 ते 5 तास ती शुद्धीवरच येणार नाही. त्यावर रागिणी म्हणत असते, एकच नंबर, आता तर त्या भूमीचा खेळ खल्लासच करायचा. आताच्या आत्ता मी तिथे येते आणि त्या भूमीला जोपर्यंत मी माझ्या डोळ्यांनी पाहत नाही तोपर्यंत मला बरं वाटणार नाही. त्यावर दीपक म्हणत असतो, मॅडम लवकरात लवकर या, मला हे मॅटर लवकरात लवकर क्लोज करून आजच्या आज परदेशात जायचं आहे. त्यावर रागिणी म्हणत असते, अरे वा, म्हणजे तू तर स्वतःची सोय आधीच करून ठेवली आहेस. त्यावर लगेचच आता दीपक म्हणत असतो, हो हो या, जास्त बोलू नका. अशातच आपण पाहतोय आता भूमी अचानकपणे घरातून गायब झाली आणि भूमीचा कुठेच पत्ता लागत नाहीये. हे आकाशच्या लक्षात आलेलं असतं आणि आकाश स्वतःशी बोलत असतो, आता काही झालं तरी मला लवकरात लवकर भूमीला शोधलं पाहिजे. आता रागिणीच्या चेहऱ्यावरून आकाशला कळून चुकलेलं असतं की भूमी गायब झाली आहे, तर रागिणीला त्याचा फारसा फरक पडलेला नाहीये. याचा अर्थ असाही असू शकतो की बायचान्स रागिणीनेच बहुतेक भूमीला किडनॅप केलं असावं किंवा लपवलं असावं, पण आकाश डिरेक्टली भूमीबद्दल रागिणीशी बोलू शकत नसतो. त्यामुळे आकाशने रागिणीला काही विचारलेलं नसतं आणि आकाश स्वतःच आता भूमीला शोधण्यासाठी इकडे तिकडे चालत असतो. अशातच आता भूमी तर त्या ड्रमात असते, त्यामुळे भूमीला शुद्ध नसल्यामुळे काहीच कळत नसतं. अशातच आपण पाहतोय रागिणी घरातून बाहेर पडलेली आहे. ती आता त्या ठिकाणी पोहोचण्याआधी आकाशने तिला तिथे पाहिलेलं असतं आणि आकाश स्वतःशी बोलत असतो, आत्या यावेळी घरातून बाहेर पडली आहे आणि नेमकी ती एका अशा अडगळीच्या एरियामध्ये का आली, नक्की काय कनेक्शन असेल. मग आकाश तिचा पाठलाग करतो. पाठलाग करता करता रागिणी एका व्यक्तीशी जाऊन बोलत आहे आणि त्या व्यक्तीने कोपऱ्यात असलेल्या ड्रमाकडे इशारा केलेला असतो. आकाश हे सगळं पाहतो आणि शेवटी स्वतःशी बोलत असतो, बाप रे बाप, किती डेंजरस आहे. म्हणजे खरं बघायला गेलो तर या रागिणीनेच माझ्या भूमीला किडनॅप केले की काय, असंच काहीसं चित्र दिसतंय.
आणि लगेचच आता रागिणी आणि तो व्यक्ती थोड्या वेळासाठी इथे बाहेर आलेले असतात. त्याच वेळेला आकाश त्या अडगळीच्या खोलीत शिरतो आणि भूमीला तिथून सुखरूप बाहेर काढतो आणि लगेचच होता तसं सगळं करतो. त्यावर आकाश भूमीला शुद्धीवर आणण्याचा प्रयत्न करतो, पण भूमी काही केल्या शुद्धीवर येत नसते. लगेचच आता आकाशला बाजूलाच एक आयुर्वेदिक झाड दिसलेलं असतं. आकाशने त्याचे पानं घेऊन त्याचा रस काढत भूमीच्या चेहऱ्यावर आणि थोडासा शिंपडलेला असतो. आता मात्र भूमीला शुद्ध येते आणि लगेचच भूमी उठते. भूमी आकाशला पाहून खूपच खुश झालेली असते. भूमी म्हणत असते, आकाश फक्त तू माझ्याबरोबर असशील ना तरी माझ्यासाठी खूप आहे. त्यावर आकाश म्हणत असतो, अगं पण भूमी काय चाललंय हे सगळं, तू इथे कशी? त्यावर लगेचच आता भूमीने स्टार्ट टू एंड आकाशला सगळं काही सांगायला सुरुवात करताच आकाशला थेट आता कळून चुकतं की ही सिच्युएशन वेगळी आहे, इथून लवकरात लवकर बाहेर पडलं पाहिजे. आणि लगेचच आता तो भूमीला त्या ड्रमातून बाहेर काढतो आणि थेट कोपऱ्या कोपऱ्याने अगदी बाहेर येऊन तिथे लपतो. लगेचच आता रागिणी त्या दीपकला म्हणत असते, हे बघ मी आता इथून निघते, पण तू एक गोष्ट लक्षात ठेव, त्या भूमीला त्या ड्रमातच कायम कोंडून ठेवायचं आहे. एकदा का ती मेली का आपण तिला थेट कोणत्या तरी दरीत फेकून देऊ. त्यावर दीपक म्हणत असतो, हो मॅडम, पण लवकरात लवकर हे सगळं मॅटर क्लोज करा. आणि तेवढ्यात आकाश अचानकपणे रागिणीसमोर येतो आणि त्याने थेट रागिणीचा गळाच धरलेला असतो. अचानकपणे समोर आलेल्या आकाशने रागिणीचा गळा धरताच रागिणी म्हणत असते, आकाश काय चाललंय हे, असं वेड्यासारखं का वागतोयस तू? त्यावर आकाशला आता असं बोलावं लागतं की तू बाई नाही, कैदाशीण आहेस, कैदाशीण. माझ्या भूमीला मारण्यासाठी तू जो काही प्रयत्न केलास ना त्यासाठी मला करायचं आहे. तुझ्यासारख्या बाईला जगायचा अधिकार नाही आहे. त्यावर रागिणी म्हणत असते, आकाश जास्त शहाणपणा करू नकोस, अजूनही तू मला ओळखलेलं नाही आहेस. जर माझ्या मनात आलं ना तर आत्ता इथना जिवंत परत जाऊ शकत नाही तू. त्यावर लगेचच आता रागिणी असं म्हणताच थेट आकाश म्हणत असतो, आज मला बघायचंच आहे काय पावर आहे तुझी, दाखव दाखव काय पावर आहे. त्यावर रागिणी म्हणत असते, बघ. आणि अशातच आता रागिणीने काही बायकांना, काही बॉन्डर्सना बोलवलेलं असतं. आकाश म्हणत असतो, बस फक्त एवढीच पॉवर आहे का तुझी, पण आता मात्र मी काय करतो बघ. आणि लगेचच आकाशने गायकवाड सरांसकट थेट त्यांच्या संपूर्ण टीमला बोलवलेलं असतं. अचानकपणे समोर आलेल्या पोलिसांना बघून रागिणी घाबरते आणि लगेचच आता आकाशने सगळी सिच्युएशन पोलिसांना समजून सांगितलेले असते की या नालायक बाईने या गुंडामार्फत माझ्या बायकोला बेशुद्ध करत तिला थेट ड्रमामध्ये कोंडून ठेवलं आणि आज रात्री तिचा जीव घेणार होते.
त्यावर लगेचच आता रागिणी म्हणत असते, इन्स्पेक्टर साहेब, या आकाशचं काय ऐकताय? हा तर मेंटली डिस्टर्ब आहे, त्यामुळे असं बोलतोय. खरं तर मी कोणत्याही प्रकारचा दबाव कोणावरही टाकलेला नाही आहे. त्यावर लगेचच आता गायकवाड सर म्हणत असतात, मिसेस रागिणी, तुम्हाला काय वाटलं मी तुम्हाला आज ओळखतोय का? याआधीही तुमच्यावर अनेक गुन्हे दाखल आहेत, पण कधी प्रखर पुरावा सापडला नाही, त्यामुळे तुम्ही सपशेल सुटलात. पण आता तुम्ही काही केल्यास सुटू शकत नाही. त्यावर रागिणी म्हणत असते, काय मी सुटू शकत नाही? पण अशी कशी अडकेन मी? मला काय हलक्यात घेताय? आणि लगेचच आता रागिणीने त्या गायकवाड सरांच्या कमरेला असलेलं पिस्तूल स्वतःकडे घेत सरळ ते आता भूमीच्या कपाळावर लावत असं म्हटलेलं असतं, मला जर अटक करण्याचा प्रयत्न केलात ना तर या भूमीची खोपडीच उडवून टाकेन. त्यावर लगेचच गायकवाड सर म्हणत असतात, रागिणी पटवर्धन, कायदा हातात घेऊ नका, नाहीतर खूप भारी पडेल तुम्हाला. त्यावर रागिणी म्हणत असते, आणखी काय भारी पडायचं आहे? मला तर चांगलंच माहिती आहे कधी काय करायचं. आता जर माझं डोकं फिरलं तर ट्रिगर दाबणार आणि एका ट्रिगरमुळे एक व्यक्ती मरणार. त्यावर लगेचच आता गायकवाड सर आपल्या सहकाऱ्यांना म्हणत असतात, प्रत्येकाने बंदूक खाली ठेवा. आणि अशातच आता प्रत्येकाने बंदूक खाली ठेवताच रागिणीने भूमीचा हात धरलेला असतो आणि म्हणत असते, चल मला जरा सेफली बाहेर काढ. त्यावर लगेचच आता भूमी गायकवाड सरांच्या समोरून थेट रागिणीबरोबर चालत जात असते, पण गायकवाड सर काहीच करू शकतात नाही. तेवढ्यात आपण पाहतोय आता आकाशने धावत येऊन बाजूला असलेला दांडका उचलत रागिणीच्या हातावर जोरात मारलेला असतो आणि रागिणीच्या हातून ते पिस्तूल खाली पडतं. त्यावेळेला गायकवाड सर लगेचच ते पिस्तूल हातात घेत म्हणतात, रागिणी, खेळ संपला तुझा. आता तुला घसपटत फरफटत मी इथून घेऊन जाणार आणि थेट तुरुंगात टाकणार आणि त्यानंतर तुझी रवानगी कशी कोर्टामार्फत थेट कायमस्वरूपी जेलमध्ये नाही झाली तर माझं नाव गायकवाड नाही. त्यावर लगेचच आता रागिणी गायकवाड सरांना काही न बोलता आकाशला म्हणत असते, आकाश, तुझी इतकी हिंमत, तू माझ्या हातावर दांडका मारतोस, आता तू बघ मी काय करते. आणि लगेचच रागिणीने आता बाजूला असलेला चाकू उचललेला असतो आणि थेट ती स्वतःच्या हातावर मारून घेण्याचा प्रयत्न करणार. तेवढ्यात आकाशने तो चाकू धरलेला असतो आणि आकाश म्हणत असतो, आत्या काय करतेस तू हे, तुझं तुला तरी कळतंय का? त्यावर रागिणी म्हणत असते, पोलिसात जाण्यापेक्षा स्वतः मेलेलं बरं. त्यावर लगेचच आता भुई म्हणत असते, आकाश अरे काय करतोयस तू, मारून घेऊन दे तिला, नाही मारणार ती, तिला स्वतःचा जीव खूप प्यारा आहे, नाटक करते ते नाटक, तिला आपण इमोशनल झालेलं पाहायचं आहे म्हणून. त्यावर लगेचच आता आकाशला शेवटी रागिणीचा प्लॅन कळतो आणि लगेचच आकाश म्हणत असतो, भूमी अगदी बरोबर बोलतेस तू, ही रागिणी पटवर्धन कधीच स्वतःला नुकसान करून घेणार नाही. आणि अशातच आपण पाहतोय गायकवाड सर देखील म्हणत असतात, रागिणी पटवर्धन घे घे, स्वतःला दुखापत करून घे, आज आम्हाला पाहायचंच आहे तू स्वतः स्वतःला कसं दुखापत करून घेते ते. आणि तेवढ्यात आपण पाहतोय शेवटी रागिणीला कळून चुकतं की कोणीच आपल्याला किंमत देत नाही आहे, सगळे आपल्याला फाट्यावर मारतायत. मित्रांनो, तुम्हाला आजच्या भागाबद्दल काय वाटतं कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.